सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे घोषवाक्य मनात ठेवून लोकांच्या रक्षणार्थ पोलीस खाकी घालून आपले कर्तव्य पार पाडत असतात. कधी कधी पोलिसांना खाकी दाखवावी लागतेच, मात्र या खाकीमध्येही शेवटी एक मनुष्य असून या खाकीत एक वडिलाचे प्रेम, एक आईची ममता लपलेली असते, याचा प्रत्यय बुलढाण्यातून समोर आलाय. एका दिवसाच्या भुकेली अनोळखी चिमुकलीला बुलढाणा शहर ठाण्यात कार्यरत असलेल्या महिला पोलीस कर्मचाऱ्याने चक्क स्तनपान देऊन या चिमुकलीला शांत करून तिची भूक भागवली. या महिला कर्मचाऱ्याने केलेल्या या कार्यामुळे त्यांचे कौतुक तर होतच आहे, मात्र या प्रकारामुळे खाकीमधील ममता देखील सर्वांसमोर आली आहे. अनोळखी एका दिवसाच्या भुकेली चिमुकलीला स्वतःचे दूध पाजणाऱ्या या महिला कर्मचाऱ्याचे योगिता शिवाजी डुकरे असे नाव आहे. त्या बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात कार्यरत आहेत. लोणार येथून एका इसमाने एका दिवसाच्या चिमुकलीला बुलढाणा येथील अनाथ आश्रमात टाकण्यासाठी 3 सप्टेंबर शनिवारी आणले होते, परंतु अनाथ आश्रमाने पोलिसात तक्रार नोंदवण्यास सांगितले. दरम्यान हा इसम चिमुकलीला त्याच दिवशी रात्रीच्या 8 ते 8:30 वाजेच्या वेळी बुलढाणा शहर पोलिसात तक्रार द्यायला पोहोचला होता. ही चिमुकली एका वेड्याबाईची असल्याचे सांगून ती चिमुकली मेली असती म्हणून तिला अनाथ आश्रमात टाकण्यासाठी आणल्याचे या इसमाने पोलिसांसमोर कथन केले. सकाळपासून चिमुकली या इसमाकडे असल्याने ती उपाशी होती. याच कारणाने ती व्याकुळ होऊन हंबरडा फोडत होती. याचवेळी बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात कर्तव्यावर असलेल्या महिला पोलीस कर्मचारी योगिता शिवाजी डुकरे यांनी या चिमुकलीला रडताना पाहताच त्यांच्यामधील ममता जागृत होऊन त्यांनी लगेच परवानगीने या अनोळखी एक दिवसाच्या चिमुकलीला स्तनपान देऊन शांत केलं. विशेष म्हणजे महिला पोलीस कर्मचारी योगिता शिवाजी डुकरे यांना 1 ते 1.5 वर्षाचं बाळ असल्याने त्यांना ती चिमुकली उपाशी असल्याचे लक्षात आले होते. हेही विशेष. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
मंगळवार रोजी संध्याकाळी 7 वाजण्याच्या सुमारास एक इसम एक मुलीला, छोट्या मुलीला घेऊन आला. त्याला विचारलं असता त्याने सांगितले की सदर त्याला तो लोणार येथील असल्यास त्याने सांगितले. त्याला विचारलं की मुलगी कोणाची आहे, त्याचे असे म्हणणे झाले की एक लोणार शहरामध्ये एक वेडी वेळसरबाई आहे, त्या वेळसरबाईची ही मुलगी आहे. सदर मुलगी तिचा जर त्या मुलीजवळ राहिली असती, त्या बाईजवळ राहिली असती, तिचा मृत्यू झाला असता. त्याकरता मी तिला अनाथालयामध्ये दाखल करण्यासाठी आणलं. अनाथालयामध्ये ज्यावेळेस तो बुलढाणा येथे आला, त्यांनी सांगितले की पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुम्ही तक्रार करा, तेव्हाच आम्ही सदर मुलीला ॲडमिट करतो. मग सदर बाबीवरून थोडा संशय वाटल्याने मी माननीय SP विश्व पानसरे सर यांना फोन केला. सरांनी सांगितले की सदर त्या आधी त्या मुलीचा उपचाराकरता तिला दवाखान्यात ॲडमिट करा, त्यानंतर PSO Lonar यांना फोन करा आणि नेमका काय प्रकार आहे हा शोधा, असे त्यांनी मला गायडन्स केले, मार्गदर्शन केले. त्यावरून आम्ही तत्काळ सदर मुलीला दवाखान्यात घेऊन गेलो. दवाखान्यात घेऊन गेल्यानंतर सदर मुलीला सध्या त्यावेळेस ICUला ॲडमिट केलेलं आहे. अजूनही त्या मुलीवर सध्या उपचार चालू आहे. त्या दरम्यान लोणार PSO यांना आम्ही कॉल केला. कॉल केला असता त्या मुलीचा छोटा एक नवजात शिशु जे आहे तिचा एक दिवसाआधीच म्हणजे त्या दिवशीच सकाळी जन्म झालेला होता आणि सदर बाब ही मुलीचा काही अनैतिक संबंधातून त्या मुलीचा जन्म झालेला होता. त्यावरून लोणार येथे पोलीस स्टेशन येथे 376 तसेच पोस्को अन्वये गुन्हा दाखल आहे.
सर, जी मुलगी आपण रुग्णालयात उपचारासाठी भरती केली, का गरज पडली त्याला उपचारासाठी भरती करण्याची?
ज्यावेळेस सदर मुलगी ज्यावेळेस पोलीस स्टेशनला आली होती त्यावेळेस ती खूप रडत होती. त्यावेळेस चौकशी केली असता सदर मुलगी सकाळपासून संध्याकाळपर्यंत उपाशी होती. तसेच त्या संबंधित व्यक्तीने 100 किलोमीटर तिला बाईकवर आणलेले होते. त्यामुळे तिला तात्काळ जाऊन दवाखान्यात नेऊन ॲडमिट करणे, उपचार करणे आवश्यक असल्याने तिला सदर चिमुकलीला दवाखान्यामध्ये उपचाराकामी ॲडमिट केलेलं आहे.
सामान्य रुग्णालय बुलढाणा येथे पोलीस विभागामार्फत 3 सप्टेंबरच्या रात्रीला एक बाळ ॲडमिट करण्यात आलं. त्या बाळाचं जन्मतः वजन कमी होते, त्यामुळे बाळाला आवश्यक असलेले उपचार हे आमचे ड्युटीवर जे असलेले बालरोगतज्ञ आणि ड्युटी मेडिकल ऑफिसर यांनी तात्काळ बाळाची सखोल तपासणी करून त्यानंतर जे आवश्यक ट्रीटमेंट आहे ती करण्यात आली. त्या दिवसापासून सर्व आमच्या यंत्रणेचं त्या बाळाकडे जातीने लक्ष आहे आणि ते लक्ष ठेवत असताना मी सुद्धा त्याचा रोज आढावा घेतो. आज सकाळी मॉर्निंग राऊंडमध्ये मी ते बाळ तपासलं. बाळ तपासल्यानंतर मला त्याची जी प्रकृती आहे ती चांगली आढळली. अशाच पद्धतीने मी त्या बाळाची काळजी घेण्यासाठी आणि तत्परतेने त्या बाळाला लागलेलं औषध उपचार असतील ते कसे मिळतील याकडे सर्व त्या वार्डचे डॉक्टर्स आणि इन्चार्ज सिस्टर यांना लक्ष द्यायला सांगितले आणि वेळोवेळी मला अवगत करायला सांगितले.
नमस्कार, माझं नाव योगिता शिवाजी डुकरे. पोस्टिंग माझी बुलढाणा शहरला आहे. मंगळवारच्या दिवशी एक छोटंसं बाळ हे पोलीस स्टेशनला घेऊन एक लेडीज आली होती आणि तिला मी विचारपूस केली. माझी ड्युटी संपली होती, 8:30च्या दरम्यान माझी ड्युटी संपल्यामुळे मी घरी चालली होती. तर मी त्या बाईला सहजच विचारले की ताई, तुम्ही का आला इथे? तर त्यांनी मला सांगितलं की हे छोटंसं बाळ आम्हाला सापडलेलं आहे लोणार येथे. तर मी त्यांना विचारलं की हे तुमचं नाहीये का? तर त्यांनी मला सांगितलं हे माझं बाळ नाहीये, पण मी या बाळाला घेऊन आलेली आहे, या बाळाला अनाथ आश्रमात टाकायचं आहे. आणि आम्हाला लोणारहून सांगितलं की बा तुम्ही बुलढाणाला जा आणि तिथून तुम्हाला मदत करतील. तर ते इथं आल्यानंतर ते बाळ खूप रडत होतं.
आणि मला असं वाटलं की हे बाळ माझंच एक काय कारण, मलाही छोटं बाळ असल्यामुळे मी त्या बाळाला घेतलं आणि जवळ घेतल्यानंतर मला एक प्रकारचं असं वेगळंच हे झालं की ते रडत असल्यामुळे माझा आत्मा एकदम म्हणजे मी सांगू शकत नाही, माझ्या अंगावर एकदम शहारे आले आणि मी त्या बाळाला माझ्याजवळ घेतल्यानंतर ते थोडं शांत झालं. मी त्या लेडीजला विनंती केली की बुवा मी या बाळाला जर माझं दूध पाजलं तर चालेल का? तर त्या म्हणे तुम्ही आमच्यासोबत जे आलेले त्यांना विचारून पहा. मग मी त्यांना विचारलं आणि आमचे PSO साहेब होते तेही म्हणे ठीक आहे म्हणे, हे करा म्हणे, तुम्ही पाजू शकता म्हणे. मग मी त्या बाळाला माझ्याजवळ घेतलं आणि त्याला दूध पाजलं.
कसं वाटलं तुम्हाला दूध पाजल्यानंतर ती शांत झाली?
एक म्हणजे आईला खूप वेगळा अनुभव राहतो तो बाळ जवळ घेतल्यानंतर, जे बाळ म्हणजे त्याचा आत्मा शांत झाल्यानंतर खूप तृप्त होतं बाळ आणि ती आईची ममता जी राहते ती नाही सांगू शकत मी तुम्हाला, म्हणजे ती व्यक्तही केल्या जात नाही आणि ती बोलून सुद्धाही दाखवलं जात नाही. फक्त त्या आईला आणि त्या बाळाला फक्त दोघांनाच माहित राहतं किंवा आपण काय नेमकं म्हणजे काय हे झालेलं आहे. तो खूप वेगळा अनुभव राहतो.